ही आपण आज लस्सी बनवलेली आहे. लस्सीला वापरलेलं साहित्य हे प्रमाणात आहे. एक ग्लाससाठी किती वापरायचं आणि किती नाही हे सांगितलेलं आहे. अशा प्रकारे लस्सी करू शकता तुम्ही. विशेष म्हणजे यामध्ये तुळशीचे पाने वापरलेले आहेत, त्यामुळे याचा कलर पण बदललेला आहे. आज आपण लस्सी बनवणार आहोत. लस्सी बनवण्यासाठी साहित्य: दही, साखर, दूध, दोन विलायची आणि हे तुळशीचे पानं. तुळशीचा पानाचा वापर कसा करायचा हे लस्सीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग करूयात. मिक्सरचं भांडं घेऊयात, त्यामध्ये दोन तीन चमचे साखर घालूयात. तीन चमचे साखर घालूयात. त्यामध्ये दोन विलायची आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. विलायची साखर बारीक झालेली आहे. यामध्ये दही घालूयात. दही पण छान झालं आहे, सॉफ्ट एकदम. जास्त आंबट पण दही घ्यायचं नाही, आंबट घेतल्याने लस्सी आंबट होईल आपली. आणि जर आंबट दही जर असेल तर थोडं दही कमी वापरायचं आणि दूध जास्त वापरायचं. यामध्ये आपण दोन तुळशीचे पाने घालणार आहोत. चला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. काढून घेऊयात आता. लस्सीचा कलर आपला पिस्ता कलरसारखा झालेला आहे. यामध्ये बर्फाचे आपण दोन टाकूयात. ही आपली लस्सी तयार आहे. अशा प्रकारे जर कोणाला आवडली असेल तर ट्राय करून पाहू शकता.